हो तुम्ही म्हटले की आता आंदोलनात प्रेशराईज केलं जात आहे त्याची तुम्हाला माहिती मिळत आहे काय नेमकं घडतंय कुणाकडनं प्रश्न नाही आंदोलनाच्या अगोदर संचालक होते ते पण सांगायचे बँकेतले काही अडचणी निर्माण आणि आंदोलनामुळे आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिन मध्ये दोन आमदार सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं म्हणून लीक हे कोणते घरी सप्टेंबरपर्यंत अंदर जाण्याची व्यवस्था करा आपल्या व्यवस्थित काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरावर करा प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो तर कुठं अडचणी निर्माण होईल काय होईल कसा बंदोबस्त करता येईल थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं आता ते राजकीयदृष्ट्याही करतातच काही ते काही नवद नाही आहे पर आम्हाला ते अपेक्षितही आहे आणि आमच्या मायनं पाहिजे सांगितलं आता सार्वजनिक जीवनात येईल तर भगतसिंग सारखाच म्हणजे ह्या सगळ्या झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे आमचे सत्व तपासणीचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघवावं